50 ते 60 आईबाप बेडवर राहतात. आई बघा, इथूनच दाखव. हो, हे पूर्ण बेडवर राहणारे आहेत. 165 आहेत टोटल, तर 50 एक जण पूर्ण बेडवर आहेत, म्हणजे बेडवर पूर्ण व्यवस्था करतात. नमस्कार, संघर्ष टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वृद्धाश्रमात, उमरी येथील डोला महाराज. डोला महाराज तुम्ही बघू शकता वरी, हा सेवाधाम उमरी येथील वृद्धाश्रम आहेत. आणि ह्या मागे बघू शकता तुम्ही, ही आई वगैरे, आई आहेत इथे, बाबा आहेत. इथे एकूण 150 वृद्ध आईबाप राहतात. त्यांचीच आपण भेट घेणार आहोत. त्यांची आपण भेट घेणार आहोत. कुठचे बाबा आहेत? बाबा कुठचे आहेत?
मी यवतमाळ.
यवतमाळ?
हो, आंबेडकर नगर, डोरली रोडवर राहतो.
डोरली रोडवर.
हो.
नाव काय आपलं?
महादेवराव तिरपुडे.
चिरपुडे.
तीरपुडे.
तीरपुडे. अच्छा. बाबा, कसं काय आलं इकडे?
इथं येण्याचं कारण म्हणजे माझी पत्नी आणि मी चिमणा बागापूरच्या शेतामध्ये काम करत होतो. माझ्या घरच्या बाईला फिट येत होती.
बाईला?
हो, अचानक फिटीनं पडली. तिच्या पायाखाली पडल्यावर खाली तक्ता होता, तिच्या पायाला तक्ता लागला, एकदम जखम झाली, रक्ताचे लोंढे जाऊ लागले. तिला घेऊन मी यवतमाळले सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. काही दिवस, 15 दिवस तिच्याजवळ राहिलो. अचानकच तो <clears throat> वडगाव यवतमाळजवळचं, तिचा मालक होता मिलिटरीवाला, तो म्हणे, "आजच्या दिवस माझ्या घरी ये, काम आहे." मला वाटलं का डबा इथं भेटते बाई, एक दिवसासाठी काय हरकत आहे, म्हणून मी पत्नीला सांगून निघून गेलो. पत्नी दवाखान्यात होती. दुसऱ्या दिवशी आलो, पत्नी बेपत्ता झाली, तिथं काही दिसली नाही. आजूबाजूच्या पेशंट लोकांना विचारलं, माझी पत्नी काय झाली? तिला सुट्टी झाली, गेली, पण तिच्याजवळ पैसे नाही, गेली कशी? म्हणून मी नातेवाईकाच्या तिच्या माहेरी जाऊन चौकशी केली, तिथं काही पत्ता लागला नाही. शेवट माझ्या नातेवाईकाच्या घरी गेलो, तिथे काही पत्ता लागला नाही. नंतर मी माझी पोरगी यवतमाळजवळचा पारवा आहे, 2-3 किलोमीटरावर, तिथे मी पोरीच्या घरी मुक्काम करून 4 वर्ष अनुनाद काढले, तरी तिचा काही सोगावा लागला नाही. म्हणलं पोरीच्या घरी कसं राहावं, काहीतरी मनबोल होईल माझ्या मुलीला जवायचा, म्हणून मी नागपूरला गेलो. नागपूरले माझी तीन पोरं राहते. तिथं जाऊन माझी अवदेशा झाली, 12 महिने मी तिथेही बी काढले. पण सून काही मला बरोबर पाहे नाही, काही विषारी दवाखान्यामध्ये देत होती. तिथूनही मी 12 महिन्यांनी निघून आलो. म्हणजे एकूण 5 वर्ष झाले, तरी काही पत्ती बायकोचा पत्ता लागला नाही.
पत्ता लागला नाही.
शेवट म्हणलं आता पोरगा काही बरोबर पाहत नाही आपल्याला सून आणि पोरगा बायकोकडूनच बाकी त्याच्या. मग आपण म्हणलं काहीतरी आपला जीव द्या. या उद्देशाने मी नागपुराहून उपाशी तपाशी मी यवतमाळला आलो. गाडी मोटरनं प्रवास केला आणि नंतर मी सरकारी दवाखान्यामध्ये मुक्काम ठोकला. तर रात्रभर तिथं झोपलो, तिथं जेवणसुद्धा भेटलं मला खाले फुकट. आणि सकाळ उठून मी डोळ्याला पाणी आलं, एका ठिकाणी बसलो विचार करत का कसा जीव द्यावा बा. अचानक तिथं एक बाई आली, ती बाई होती याच उमरी पठारची. ते म्हणे तुम्ही काय रडता, काय झालं, पाणी आहे का तुमच्याजवळ, माझ्या नाताला द्या. मी तिच्या नाताला पाणी दिलं. माझी स्वतःची परिस्थिती मी तिला सांगितली. ते म्हणे जीव नका देऊ आणि कुठं काही करू नका, तुम्ही सीधे साधे माझ्या गावले जा म्हणे उमरी पठारले, तिथे डोंगरे बाबा राहते, ते तुम्हाला ठेवते. तिच्या सांगण्यावरून मी यवतमाळवरून उमरी पठारले आलो. उमरी पठारले आल्यावर तिथं बाबा आले, डोंगरे बाबा, आम्ही त्याला बाबाच म्हणतो. <clears throat> ते आल्यावर मी त्याचं दर्शन घेतलं. त्यानं पोटाहून पाठीहून हात फिरवला आणि डोक्यावरून फिरवला.
डोंगरे बाबा म्हणजे
आमचे बाबा डोंगरे बाबा, हे आश्रमातले हो, अध्यक्ष.
आश्रमचे अध्यक्ष.
आणि मला घेऊन अंदर प्रवेश दिला आणि ताट वाटी गिलास बकेट खाटवर नेलं. खाटवर अशी परिस्थिती दिसली का गादी दुलई ब्लँकेट सर्व चांगलं दिसलं. मला वाटलं आपल्या घरी तर वाकावर झोपतो बा, इथं गादी दुलई आहे, बकेट आहे, सर्वच काही दिलं. मग त्या दिवशी मी जेवण केलं 10 वाजता, काही फिर फिर झालो, झोपलो. अजून संध्याकाळी जेवण केलं आणि <clears throat> संध्याकाळी जेवण केल्यावर मी झोपलो. सकाळी उठून दात घासत नळ्यावर गेलो, तिथं माझी पत्नी भेटली. मी नाही ओळखलं. हो, इथंच.
हां हां, निशान इकडे. म्हणजे इथे इथे भेटली पत्नी?
हो, इथंच भेटली नळावर.
म्हणजे 5 वर्षानंतर, 6 वर्षानंतर.
5 वर्षानंतर ते दात घासत मी गेल्यावर तिनं ओळखलं मला, मी नाही ओळखलं. माझ्या घरी ती लोड होती, इथं चांगली बनली होती, तिनं ओळखलं.
बाबांचं सांगणं आहे 5 वर्षानंतर जी पत्नी दवाखान्यातून गेली होती, त्यांना हुडकत हुडकत म्हणजे ते कुठे भेटले नाहीत.
या आश्रमामध्ये हो, मी राहासाठी आलो खुद, माझी पत्नी आहे मला माहीत नाही.
खुद बाबा आश्रममध्ये राहसाठी आले आणि इथंच त्याची पत्नी सुद्धा इथंच भेटली.
भेटली, तिच्या पायाले हो, तिच्या पायाले जखम होती, ते फिट येत होती.
किती
पण जयप्रकाश बाबू आहे त्यांनी तिची जखमही बसवली आणि कायमचीच फिट बसवली. म्हणजे एका दिवसातून 2 वेळ 3 वेळ ये, 15 दिवसातून 4-5 वेळ ये, पण 3 वर्ष तिला कंटिन्यू फिट आलीच नाही.
हो, म्हणजे ती बिमारी सुद्धा बसली,
इथंच बसवली. डोंगरे आपले
बाबा भाऊ इकडे
सरकारी दवाखान्यात.
तुम्ही बघू शकता जे संस्थेचे हे भाऊ आहेत, मागे भाऊ आहेत आपल्या मुलाबाळांसहित. इकडे या भाऊंनी, इकडे हा इकडे दाखव. भाऊनी कुल्फी सर्व आश्रमाला संध्याकाळी कुल्फी सुद्धा दिली.
बघा, इकडे 150 राहतात. किती राहतात इकडे?
165 लोक आहे पूर्ण.
165 आईबाप राहतात इथे.
हो.
हे बघा, बघू शकता तुम्ही, आजी येत आहे, बाबा येत आहे, सर्व येत आहेत, सगळे मस्त कुल्फी घेत आहेत.
हो. मग जखम होती फायले, ते जखमही कायमचीच बसवून टाकली माझ्या घरच्या बाईची.
पत्नीची. मग आता कुठे आहे आई ती?
ते मग एक दिवस मी तिच्या संगच राहो, पण दवाखान्यात गेली. आ? तुम्ही जयप्रकाश बाबून म्हणलं ना.
भाऊनीच बसवली जे हे आहेत ते.
सांगितलं ना त्याले. जयप्रकाश बाबून फीट आणि जखम कायमची बसली, पण दवाखान्यात नाही बसली. मले काही बिमारी झाली, पण दवाखान्यात नाही बसत.
पायाची ड्रेसिंग किती वर्ष?
ड्रेसिंग किती वर्ष केले?
तिची 4-5 वर्ष केली.
या भाऊ, इकडे या.
हो, 4-5 वर्ष गेली.
दुरुस्त केला.
हो.
4-5 वर्ष भाऊनी ड्रेसिंग केली.
वर्ष. हो, ड्रेसिंग.
किती वर्ष केले भाऊ?
4 वर्ष.
4 वर्ष. आता जे बाबा म्हणताय, बाबाच्या पत्नीची ड्रेसिंग करून बाबा जे म्हणताय की त्यांचे
फीट आणि जखम कायमची बसवली.
फीट आणि जखम संपूर्ण 3 वर्ष, 3-4 वर्ष सारखं ड्रेसिंग करून पायाचं जखम संपूर्ण बसवलंय भाऊनी.
जयप्रकाश बाबू.
तुम्हीच बसवलंय भाऊ, पूर्ण सेवा केली.
हो, हो.
आता तुम्ही हे पूर्ण बघताय सर्व व्यवस्था भाऊ करताय.
मला बी काही झालं.
बाबा, यांचे बाबा आहेत शेषरावजी डोंगरे साहेब, तो पूर्ण सांभाळतोय आणि भाऊ सुद्धा त्यांना मदत करतोय. तुम्ही सुद्धा मदत करता.
हो.
आपण एकदा पूर्ण मुलाखत घेऊ. आज फक्त बाबांचं मुलाखत घेऊ, संपूर्ण आईचे, बाबाचे, सर्वांचे मुलाखत घेणार आहोत.
पुन्हा इथं आलो तरीपासून पायात बाबा चप्पल देते, दाढी कटिंग बाबाच करून देते.
आज बाबांचंच मुलाखत घेऊ. हो.
इथं माली येऊन पुन्हा काही आम्हाला काही झालं, इथंच सलाईन्या, इथंच इंजेक्शन, इथंच गोळ्या भेटते.
सर्वच.
सर्वच. जर नाही जमलं तर आर्नील नेतात, आर्नील नाही जमलं तर यवतमाळले भरती करतात.
म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी नेतात, नंतर जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा नेतात.
हो.
जमलं तर.
आणि तिथं एक माणूस ठेवते.
अच्छा.
हो, लत्ते, कपडे, साबण, डोक्याले तेल.
सर्व.
सर्व, सर्व. म्हणजे घरी नाही भेटत एवढे इथं भेटते.
एवढे वाटतं.
इथं भेटते.
तुम्ही बघू शकता किती वातावरण मस्त आहेत आणि किती गमणूक वातावरण आहेत.
हो.
हा, आणि चला बाबा, तुमचं पुन्हा शेवटी आईचं काय झालं हे पुढच्या व्हिडिओत सांगणार आहोत, कारण व्हिडिओ मोठं होईल.
मग?
पुढच्या व्हिडिओत मग काय सांगायचं ते पुढच्या व्हिडिओत.
हो.
आता थोडं आपण हे दाखवून देऊ बाबा, चालते? तर हे बघू शकता, इकडे दाखव, ही आई वगैरे मस्त कुल्फी खात आहेत. हे सर्व येते इकडं, इकडं आहेत, इकडं बॅकग्राऊंड आहेत, इकडं कुल्फी घेत आहे, इकडं राहतात आणि इकडे ही आई सुद्धा येते.
का मला काही माहित नाही, मी कुल्फी काही घेतली नाही आणि खाल्ली नाही.
हां, इकडं विनोद भाऊ आहेत, ज्या विनोद भाऊला आपण सोडलं होतं. विनोद भाऊची टकाटक व्यवस्था आहेत. हां, आणि ही आजी सुद्धा आहेत. विनोद भाऊ, कसं वाटतंय? मस्त?
हो.
हां.
बेटा, एक कुल्फी ला देना.
एक कुल्फी ला दे बाबा.
उसको.
हाँ.
क्या उसको, उसको.
उसको क्या, इसको. हाँ, विनोद भाऊला एक कुल्फी आणून द्या.
क्या बोल रहा बेटे?
हां, कशी काय तब्येत?
चांगली आहे.
चांगली आहे?
तुमच्या आशीर्वादाने.
हा, तुम्ही आजी सुद्धा आहेत. हां हां.
अच्छा अच्छा अच्छा, आजी मस्त बोलते. आणि इकडे बघू शकता तुम्ही, बेडवर राहतात इकडे 50 ते 60 आईबाप बेडवर राहतात. आई बघा, इथूनच दाखव. हो, हे पूर्ण बेडवर राहणारे आहेत. 165 आहेत टोटल, तर 50 एक जण पूर्ण बेडवर आहेत, म्हणजे बेडवर पूर्ण व्यवस्था करतात. यांचं संपूर्ण व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओत टाकू. तोपर्यंत व्हिडिओ मोठा होईल, तोपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ तुम्हाला भेटत राहील. आणि आईची कशी अवस्था आहेत, कसं आलं आहे, सेपरेट सेपरेट सर्वांचे व्हिडिओ घेऊ. तोपर्यंत आम्हाला थोडं रजा द्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत.